मी Datta कादर खान का दिवाना. लाडकी बहीण योजनेचा मी हा फॉर्म आणलाय, पण मी हा फॉर्म भरणार नाही आहे, कारण की एका वर्षाले आमचे उपमुख्यमंत्री म्हणतात की 46,000 रुपये कोटी खर्च येणार आहे. ते 1500 रुपये तुम्हाला ठेवा, आणखी लागले तर सांगा, मी द्यायला तयार आहे. काय, फक्त तुम्ही एक काम करा. कोणतं?
जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या.
शेतकऱ्याला रस्ते व्यवस्थित करून द्या, लाईटची व्यवस्था द्या, पाण्याचं नियोजन करून द्या. महाराष्ट्रात एवढा पाऊस पडते ना, की इस्रायल सारख्या देशात शटाकभर पाऊस पडते हो. आणि तिथची टेक्नॉलॉजी वापरून आपण इथं शेती करतो. किती मूर्ख लोकांचा देश म्हणा हा. शेतकऱ्याचा रस्ता व्यवस्थित नाही आहे, शेतमालाले भाव नाही आहे, आणि काय तर लाडकी बहीण योजना म्हणे, किती 1500 रुपये, आणि वर्षाला खर्च म्हणे 46,000 कोटी रुपये. तुमच्या बानं ठेवले आहेत का बे? लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये देऊन राहिले, चांगली गोष्ट आहे, पण तिच्या भावानं जर शेतीमुळे आत्महत्या केली तर त्या 1500 रुपयाचं काय करायचं तिनं?